हे घे, हे बघ, भरलं का आड? भरतंय ना?
हो.
हा, याला पोटभर पाणी भेटलं की बघा हे आणि ते झाड. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, हे झाडे हे झाडे झाली, हे बघा ते चार पाच झाडे आहेत. इथं पाच सहा झाडे होती, पण ते काही कारणास्तव ते राहू शकली नाही. पण आता यांना जगवायचा मी संकल्पच केला की या झाडं जगवायचं म्हणजे जगवायचं. आता पहिले मी बादली बादलीने आतून पाणी आणायचो, बरोबर? तिकडून आतून पाणी, बादले, छोटे ड्रम वगैरे हे ते. पण आता आता हे बघा पाईपचा बंदोबस्त झालाय. आपली सेवा जर सक्सेस असेल आणि खरी यशस्वी असेल तर आपल्याला सुविधा पण मिळतात. आता शाळेवाल्यांनी हा पाईप बघा, इथं हे झाडाला मिळणार पाणी, म्हणजे हे झाड वाढणार की नाही, बरोबर?
हम्म.
तर अशा प्रकारे प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजे निसर्गासाठी, या हिरवळ वातावरणासाठी थोडे तरी प्रयत्न करा. दिवसभर आपण मरमर मरतो, आपल्या कुटुंबासाठी मरतो, मरा, कुटुंबासाठी झटा, कारण ते एक सक्षम बाजू असते तुमची. ती बाजू सांभाळून जर वेळ वाचत असेल तर अशा वृक्षासाठी द्या. मित्रांनो धन्यवाद. असेच व्हिडिओ व्हायरल करा आणि लोकांना पाठवा की बघा इथं काहीतरी चाललेलं आहे निसर्गासाठी. ओके, धन्यवाद. मित्रांनो हे बघा, हे काय बदामाचं झाड आहे आणि हे पोटभर पाणी त्याला भेटतंय, बरोबर? आता हे पोटभर पाणी झालं, आळ फुल भरलेलं आहे. आता याचं काम झालंय. आता आपण याच्याकडे टाकू, या झाडाला टाकू आपण आता. हा, आता याला बी पोटभर भरू द्या पाणी. असे पोटभर पाणी भेटलं ना झाडाला, शपथ घेऊन सांगतो ही झाडं जगतात. असं तुम्ही प्रयत्न करा. आता बघा मी बादली बादलीने आणायचो पाणी, आता पाईपची सुविधा झाली, म्हणजे सुख येतं ना. तुमचं जे तत्व आहे किंवा तुमची जी सेवा बिनधास्त असेल आणि ते म्हणतात ना निस्वार्थ, तर त्याला मार्ग पण पुढे येतो. आता बघा याचा हे फावड्याने मी जोपर्यंत याला पोटभर पाणी भेटतं नाही, हे फावड्यानं काम करतो याचं. आता हे आता आळ माती भरलेली आहे, याचं बी काम मस्त करतो. असं आठ दिवसात पाणी यांना पाहिजे असतं आणि ते मी टाकत असतो. ठीक आहे, त्याचं पावड्याने त्याला करतो. हे बघ, हे मस्त झालं, हे मस्त होतंय. आता फुल पाणी असलं ना, अहो पाणी असं वाहून जाण्यापेक्षा, समुद्र नदीला पोचण्यापेक्षा अशा या झाडांना जर पाणी भेटलं तर हे झाडं किती सुख देतील. हम्म हे बघा, असं आड आड करून घ्यायचं. ओके, तर आता मी फावड्याने करतो. ओके, माझ्यावर कॅमेरा बघा. हा, गडबडीत गडबडीत काय होतं, फुटला याचं काम झालं. हे सगळं तयारी करावं लागते भाऊ, तेव्हा होते. आता ते बघा, आता इकडे या झाडाला पाणी द्यायचं आपल्याला.
हम्म.
एक मिनिट हा, इथून याला आता असं, आता याचं काम करायचं आपल्याला. हे बघा, पहिले त्याच्या आंघोळ करायची त्याला. हे बघ, जवळ घे कॅमेरा. हा, ओके. आता हे पाणी त्याला पोटभर पिऊ द्या, बरोबर.
हम्म.
घे घे राहू. बघा, आता याचं काम, या झाडाचं काम आपल्याला करायचं आहे. ओके, बस. आता जाऊ द्या पाणी याला. बघा, आंब्याचं झाड आहे, त्याला पहिले धुवून टाकतो. बस बाबा, पोटभर पाणी पी रे बाळा. आता मी बाळा म्हणतो, पण हा बाळा जेव्हा मोठा होतो ना बाबा, हे रोप जेव्हा मोठं होतं तेव्हा फळेच फळे होतात, सावलीच सावली. ओके, हा बघा, आतून मस्त व्यवस्था आहे आता पाईपची. थोडंसं इकडे तिकडे व्हावं लागतं, पण आता बघा, हे एक, ते दोन, पुढे तीन, चार, पाच झाडे ते सक्सेस आहे इथं आता. आता काही टेन्शन नाही ना, पाण्याचं टेन्शन. खतं तर माझ्याकडे असतं, जे शेणखत असतं ते अवेलेबल ठेवतो मी. तर यांना वाढवायचं बाबा. ओके, चला बाबा, बाय, सी यू, भेटूया ब्रेक के बाद. <laughs> हा, वृक्ष लावा आणि मित्र भेटी जीवा भावा. <laughs> काहीतरी बोलतो मी ना. ये मग जुळण्यासाठी चला बाय. बघा किती पाणी पितं एक झाड. हम्म, अशी व्यवस्था पाहिजे बाबा प्रत्येक झाडाला, तर कशी झाडं जगतील का नाही, मोठी होतील रे बाळा. हा, तुमच्या एरियात पण अशी व्यवस्था करा. अरे पावसाचं पाणी अडवा जिरवा आणि एका त तळ्यात साठवून ठेवा की जेणेकरून अशा झाडांना पाणी देऊ शकता तुम्ही बादली भरून भरून त्या तळ्यातून. कुठेही कुठेही झाड लावा, जागा भरपूर आहे. म्हणे जागा नाही जागा नाही, तुमची इच्छा पाहिजे. जागा भरपूर आहे, आपल्या मनात जागा पाहिजे पहिले. आपल्या हृदयात जागा असली ना तर सगळं होतं अवेलेबल. इथून व्यवस्था आहे ती पाण्याची, इथून हा पाईप जातो. आणि बघा इथं पूर्ण गार्डन आहे, बघा कशी फुले आलेली आहेत. कारण पाण्याशिवाय शक्यच नाही कोणत्या गोष्टी. हे बघा लाल फुले म्हणा, कोणतेही झाड म्हणा, फुलझाड म्हणा, हे पिंपळाचं झाड इथं ते साव, हे छत्रछाया याची, खूप मोठं झाड झालेलं आहे. आणि सगळ्या गोष्टी बघा इथं पहिले इथं त्यांनी खेती केली होती, इथं झालं आता भाज्या पालेभाज्या उगून झाल्या, आता तिकडे त्यांनी नियोजन केलेलं आहे मस्त. ओके चला बाबा. ए फुला रे फुला तुझा सुगंध कसा, हवेत दरवळतो हा कसा, अरे ससा असो या कासव असो, सगळ्यांना सुगंध जातो कसा. हे बघ आंब्याचे झाड, वा वा वा. याला या फांद्या जरा छाटाव्या लागतील साहेब. चला ठीक आहे, ओके.